नमस्कार. लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं. लहान बाळ जेव्हा घरात येतं तेव्हा संपूर्ण घरात आनंदीमय वातावरण होऊन जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजी आजोबांना त्यांच्या हक्काचा मित्र मैत्रीण भेटते. अशाच एका आजीला मैत्रीण भेटली, मग त्यांनी घरात काय दंगा घातलाय ते व्हिडिओमध्ये पहा. पण त्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या सोशल मीडियावर लहान मुलांचे व्हिडिओ तुफान व्हायरल होताना दिसत आहेत. घरात लहान मूल जन्माला आलं की याचा सगळ्यात आनंद जास्त होतो तो म्हणजे आजी आजोबांना, कारण त्यांना त्यांच्या हक्काचा मित्र मैत्रीण भेटलेली असते. अशाच एका आजीला एक चिमुकली मैत्रीण भेटली, मग त्यांनी घरात काय दंगा केलाय ते व्हिडिओमध्ये पुढे पहा.
बम बम बम.
हत्ती अगडबम, हत्ती
हत्ती अरंगम
अगडबम, गळ्यातली घंटा वाजे,
गंग गंग गंग.
दात किती छान,
तुपर
सुपा एवढे कान, सोंडेने रोटी खातो,
हलती ते मान.
मान हलते त्याची मान. हा, आता दुसरं दुसरं लाल लाल लाल
दुसरं. लाल लाल लाल
सफरचंदी गा,
तपचिनान कुणाचे
कुणाचे बाई कुणाचे, आमच्या राजू बाळाचे, एकच पप्पी घ्या त्याची,
बाळाचे. गोड गोड गोड
गोड गोड फोड
तपचिका
सफरचंदाची. हा, मायराला तर म्हणता येतं.
दोन दोन दोन
हा.
दोन दोन.